कोल्हापूर शहरातील रस्त्याची अक्षरशः चाळणी झाली आहे. शिवसेनेने चांगले दर्जेदार रस्ते मिळावे यासाठी हल्लाबोल आंदोलन केले आहे. परंतु हे गतिमान शासन व मर्दाट प्रशासक झोपेचे सोंग घेऊन कोल्हापूरकरांना फसवण्याचा धंदा करीत आहेत. 100 कोटींचे रस्ते मोठ्या गाजावाजा करत मिरजकर तिकटी येथे नुकताच शुभारंभ केला, पण त्याचे पुढे काय हे माननीय पालकमंत्री महोदयांनी कोल्हापूरकरांना स्पष्ट करावे. कोट्यावधी रुपयांच्या निधीची घोषणा फक्त बोर्डावर आणि वर्तमानपत्रामध्येच बघत आहेत, परंतु निधी कुठे मुरतो हे कोल्हापूरकरांना माहीत आहे. या एकंदरीत शासनाच्या कारभारावर कोल्हापूरकर प्रचंड हैराण झाले आहेत. कोल्हापुरात येणारे पर्यटक सुद्धा प्रशासनाच्या व गतिमान शासनाच्या नावाने बोंब मारत आहेत. निधी मंजूर झाल्यापासून ते काम सुरू होईपर्यंत माझी तुझी टक्केवारी किती, प्रशासनातील काही अधिकाऱ्यांची भागीदारी किती आणि टक्केवारी किती यातच कोल्हापूरकरांचे नाव बदनाम झाले असून विकास कामे होत नाहीत ही वस्तुस्थिती आहे. विवा बाजार रोड येथे रस्त्यावर शेकडो खड्डे पडले असून इथे प्रशासनातील गेली 1.5 ते 2 वर्ष एका सुद्धा अधिकाऱ्याने लक्ष दिलेले नाही. लवकरात लवकर कोल्हापुरातील रस्त्याची कामे सुरू करा, अन्यथा पुढील आठवड्यात महापालिकेच्या दारात प्रशासनाला जाग आणण्यासाठी ढोल वाजवण्यात येईल याची नोंद घ्या.
रस्ता आम्ही म्हणणार नाही, खड्ड्यात बसून आम्ही आंदोलन केलेलं आहे आणि या प्रशासनाचा गतिमान शासनाने निषेध केलेला आहे. साधारण 1.5 वर्ष झाले ही परिस्थिती ह्या मुख्य रस्त्याची आहे. कोल्हापुरात अनेक रस्त्याची चाळण झालेली आहे, तरी पण पूर्वी 2 पालकमंत्री होते, एक खरे होते आणि एक तोत्या पालकमंत्री होते. दोघांनी सुद्धा मला वाटलं की कोट्यवधी रुपये निधी आला का तर कोल्हापूरचं भलं होईल, दोघांनी काही केलं नाही. मग नंतर पालकमंत्री सन्मान्य हसन मुश्रीफ साहेब आले, त्यांच्याकडे आम्हाला अपेक्षा होती खरोखर काय तर करतील, पण कोल्हापूरच्या नावाने लोक बोंबलतायत. आज आम्ही सुद्धा बोंब मारायचं काम एवढ्यानी करतोय की पूर्वी 2 पालकमंत्री आमच्या जिल्ह्याला होते. तुम्हाला आश्चर्य वाटेल, 2 पालकमंत्री का? एक खरे पालकमंत्री होते आणि एक तोत्या पालकमंत्री होता. आम्हाला वाटलं खरोखर कोट्यावधी रुपयाला तरी कोल्हापूरचं सुफलाम सफलम होणार, रस्ते चकचकीत होणार, कचऱ्याचा प्रश्न सुटणार, दवाखान्याचा प्रश्न सुटणार, पाणी भरपूर येणार असं वाटलं आम्हाला. त्या दोघांनी काही केलं नाही, खऱ्या पालकमंत्र्यांनी पण केलं नाही आणि तोत्या पालकमंत्र्यांनी पण काही केलं नाही. दुसरे आले, खरोखर आता कोल्हापुरात काम दर्जेदार होणार, रस्ते मिळणार. 100 कोटीचं काम केलं, मोठा गाजावाजा केला, शुभारंभ केला. कुठं आहे? 2 महिन्यापूर्वी सुद्धा शुभारंभ झाला. आज आम्ही अशी मागणी करतोय मुश्रीफ साहेब, तुम्ही सत्यप्रती कोल्हापूरला सांगा, तुम्ही पालकमंत्री आहात, तुमचे आमचे प्रमुख आहात, तुम्ही आमचे प्रमुख आहात. आज आम्ही खड्ड्यात बसलो इथं 2 वर्ष या खड्ड्या ह्या रस्त्याला डांबर पडलेले नाही आहे, लोकांचे हाल होत आहेत. या रस्त्यावर साधारण 5 माणसं दगावलेले आहेत आणि शेकडो माणसांची हाडं तुटलेली आहेत. मुश्रीफ साहेब, तुम्हाला प्रार्थना, माझी विनंती आहे, तुमच्या आम्हाला रस्ते बस आता.